नुसतं मंदिराचं नाही, ह्याला जवळजवळ 4 ते 4.5 कोटी रुपये साखरच्या तिथून रस्ता आपण इथं दिला गेला. अनेक वर्ष देशाला एवढे वर्ष झाली स्वातंत्र्य मिळून तरी तो रस्ता नव्हता, तो आपण या शिवसेनेच्या माध्यमातून इथपर्यंत रस्ता आणलेला आहे. त्यानंतर आता त्याच्यावरती इथलं चांगलं मंदिर दगडामध्ये जरा आकर्षक जवळजवळ 40 लाख रुपये आपण त्याला तरतूद केलेली आहे. अजूनही थोडेफार पैसे लागले ते करूया, पण एक देखणं मंदिर इथं उभं करण्याची ही आमच्या पदाधिकाऱ्यांची संकल्पना आहे आणि त्यांना लागेल ते तोपरी सहकार्य, कारण इथला जे काय <clears throat> माळरान पठार आणि थंड हवेचं ठिकाण उंचीवरती असल्यामुळे, परंतु इथं जरी आमची गरीब लोक डोंगर कोळी समाज या समाजाची जरी राहत असली तरी ती माणसं आहेत आणि त्यांनी जी काय एवढे वर्ष <clears throat> या महादेवाची देखभाल केली, त्यांची इच्छा पूर्ण करण्याचं काम आपलं सरकार आणि आम्ही करू.